नमस्कार, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज दिनांक 23 मे, तर आज दुपारनंतर आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे आणि दुपार म्हणजे सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला काही भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये जे आहे आपल्याला सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला पुणे तसेच डोपली, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर, निपाणी, पणजी तसेच सावंतवाडी, तर या भागामध्ये जे आपल्याला कोकण भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, इतर मराठवाडा तसे विदर्भ, कोकण, आपलं पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये जे आपल्याला हवामान जे आहे कोरडेच राहणार आहे. फक्त जे आहे आपल्याला सायंकाळच्या सुमारामध्ये मराठवाड्यामधील काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळू शकते. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त कोकण भागामध्ये पावसाची शक्यता आज दुपारनंतर जे आहे सायंकाळच्या सुमारामध्ये पाहायला मिळेल. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.